आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
प्राध्यापक सचिन बाबासो पाटील एक युवा आदर्शवत शिक्षक, लठ्ठे एज्युकेशन सोसायटी सांगली येथे कार्यरत असणारे, गेली 18 वर्ष अध्यापन कार्य करत असणारे मराठी विषयाचे सहाय्यक शिक्षक म्हणून कामावरती रुजू झाल्यापासून ते आजतागायतपर्यंतचा सरांचा कार्याचा आढावा हा चढता आलेख आहे. सामाजिक कार्याची आवड असून NSSचे प्रोग्रॅमिंग ऑफिसर म्हणून त्यांचं 10 वर्षातील काम कौतुकास्पद आहे. या कामाची पोचपावती म्हणून सरांना विविध संस्थांच्या माध्यमातून पुरस्कार प्रदान करण्यात आलेले आहेत. पर्यावरण, रक्तदान, कोविडसारख्या महामारीच्या काळामध्ये सुद्धा सरांचे कार्य खूप उल्लेखनीय स्वरूपाचे आहे. शिक्षक संघटनांच्या विविध आंदोलनामध्ये सहभागी होऊन शिक्षकांना न्याय मिळवून देण्याच्या बाबतीत देखील सरांचं कार्य अग्रेसर आहे. सरांनी 53 वेळा रक्तदान केले आहे. आतापर्यंत राज्यस्तरीय 4 पुरस्कार प्राप्त झाले आहेत. विद्यार्थी वर्गात लोकप्रिय असे शिक्षक म्हणून त्यांची ओळख निर्माण झालेली आहे आणि भविष्यामध्ये एक आदर्शवत भावी पिढी घडवण्यामध्ये सरांचे बहुमोल योगदान असणार आहे.
संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.